अशोकनगर भाजी मार्केट या ठिकाणी महिला भाजी विक्रेत्यांची छेड काढत अंगावर थुंकण्याचे प्रकार काही दिवसांपासून घडत होते. याला जबाबदार ठरलेल्या महिंद्रा मटेरियल गेट या ठिकाणी येणाऱ्या ट्रकच्या वाहन चालकांवर कारवाई करण्यासाठी, त्याचबरोबर या वाहन चालकांच्या विरोधामध्ये भाजीपाला विक्रेत्यांनी सोमवारी सकाळी महिंद्रा मटेरियल अशोकनगर या ठिकाणी ठिय्या मांडत या ट्रक ड्रायव्हरला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केली. गेल्या काही दिवसांपासून अशोकनगर भाजी मार्केट या ठिकाणी महिंद्रा मटेरियल या ठिकाणी आलेल्या ट्रक चालकांकडून भाजी विक्रेत्या महिलांची छेड काढणं, अंगावर थुंकणं, शिवीगाळ करणं, अश्लील हावभाव करणं हे प्रकार वारंवार होत होते. रविवारी मात्र एका ट्रक चालकानं भाजी विक्रेत्या महिलेवर थुंकल्यानं संतप्त झालेल्या महिला भाजी विक्रेत्यांनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांकडून कारवाई न झाल्यानं सोमवारी सकाळी या भाजी विक्रेत्यांनी महिंद्रा मटेरियल गेट या ठिकाणी ठिय्या मांडला. यामुळे काही काळ परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. यावेळी महिला भाजी विक्रेत्यांनी या घटनेविषयी वेध न्यूजशी बोलताना माहिती दिली.
वारंवार आमच्या इथल्या बाहेर आमची दुकानं लागतात, बाहेरच्या बायकांना त्रास देता येऊ आणि नेहमी इशारे वगैरे जा जाती येते त्यांची नेहमीच आहे. हे मागे पण तीन एक महिन्यापूर्वी आमच्या एका महिलेला त्रास दिला, प- ती फुलाच्या गाड्या घेऊन जाताना तिला धक्का दिला तर तिच्या कमर वगैरे लागेल कमरेला वगैरे. आणि आत्ता काल पण आमच्यावर पामा पान खाऊन वगैरे चुकेले, असे भरपूर त्रास दिले.
ना या गाड्या इथं लागायला नको पाहिजे आम्हाला. लहान मुलं, शाळा सुटली त्यावेळेस खूप त्रास होतो आम्हाला इथे. आमच्या ट्रॅफिक जाम झाला म्हणजे धंद्यावर पण परिणाम होऊन जातो. गाड्या मागं लोटायला लावता, मागं पुढं करायला लावता, काय करणार आम्ही? आम्हाला हेच पाहिजे, आम्हाला काहीतरी सहायता मिळायला पाहिजे त्यांच्यापासून, नाही तर आमचं छोट्या छोट्या थोडा थोडा माल धरून बसतो आम्ही, ते आम्हाला खूप त्रास करतात तिथे.
किती लोक येते, काय कधीपासून येत आहे?
ते आता तीन चार महिन्यापासून चालूच आहे, सतत चालू आहे त्यांचं.
असं बऱ्याच दिवसाचं चालू आहे, पण कोण आहे आता समजन आम्हाला. हो, आम्ही म्हणायचं जाऊ दे बुवा, जाऊ दे बुवा, पण त्याचा दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. हा, जेव्हा आम्हाला तिची गाडी भेटत नाही ना तेव्हाच आम्ही इथून हलणार नाही.
तरी मला ते लोक छेडछाड करतात आणि एवढं पण गाड्या पण अशा समोर लावून देतात. आपल्या धंद्यावर एवढा इफेक्ट होतो. आमचे छोटे छोटे हे राहतात तरी त्या लोकांना काय आमची शिकत नाही. वरून आमच्यावर तुका पान खाऊन तुकला, उद्या काय करू शकतो? याचा तुम्ही जबाबदारी जर नाही घेतली तर आम्ही हे ना आंदोलन, हा काय करायचं ते आम्ही बघू.
पुढची जबाबदारी आम्ही पाहू काय करायची. आम्ही आमची जबाबदारी पाहू, त्याची गाडी तोडफोड करून टाकू आम्ही.
हा तोडफोड करणार. त्या महिंद्रावाल्याला सुद्धा ऑर्डर दिल्याशिवाय आम्ही इथून ढळणार नाही. आणि त्यानं आम्हाला जर न्याय नाही दिला तर त्याचा मोठा पूर्ण परिणाम वाढतील.
बरेच वर्ष झाले आम्ही धंदा करतोय, पण आमची छेड काढल्या जाते. तर आता साधी चार दिवसाची गोष्ट, एक लिंबावाला म्हणे मी महेंद्रात आहे, आला आणि त्यांनी खूप शिवीगाळ केली आमच्या पोरांना. दम असला तर बाहेर या म्हणे. माणसं बाहेर गेले तर तो पळून गेला. दुसऱ्या दिवशी परत तो मा- मध्ये आला. तर तर आम्हाला असं पाहिजे संरक्षण का आम्हाला बाहेरचं माणूस जरी आलं भाजी घ्यायला तर
आमच्या
तर आम्ही संशय खाऊ.
आमच्या आमचं सगळं महिलांचं मार्केट आहे, आमची छेड काढल्या नाही जात. आता आम्ही आ- वयस्कर महिला आहे तरी वयाची मर्यादा राहिली नाही आजच्या लोकांना. जर प- प- साठ वर्षाची महिला आहे, जर पण वीस वर्षाचं का पंधरा वर्षाचं पोरगं बोलतंय तर मग काय उपयोग त्याचा? जर संरक्षण मिळत नाही आम्हाला काही, त्याचा काय उपयोग आहे आम्हाला? त्याच्यामुळे ना आमच्या सगळ्या महिलांना संरक्षण मिळावा आणि जी छेड काढल्या जाते त्यांना आम्ही पकडल्याशिवाय आज काय गेटच्या बाहेर गेट काय आम्ही सोडणार नाही.
कंपनी बंद पडली तरी चालेल. हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे. आम्ही म्हणायचं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तो लिंबवाला कधी येत नाही. तो चार दिवसापासून आमच्यापाशी खेळ करतोय. इथं बाय आहे, पुरी आहे, पोट भरायसाठी ब- बसेल आहे. आम्ही काय छेड काढायसाठी नाही बसेल. आम्हाला त्या माणसाला आमच्या ताब्यात दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. उपाशी राहू, आमचं इथून कुणी गेलं तरी चालेल, पण आम्ही इथून हलणार नाही. कोणी डायबिटीस वाले आहे, कोणी ते काही चालू नाही ना, कोणी पुरी आहे, कोणाला नवरे नाही आहे, शुगर आहे.
शुगर आहे, शुगर आहे, काही काही अशा हल्ले केले तर आम्हाला कसं काय चालणार एखाद्या वेळेस?
असे हल्ले केले तर आमचे पोट भरतील का?
महिंद्रामध्ये जे स्क्रॅप स्क्रॅपच्या गाड्या येत्या जात्या याचा रहदारीचा प्रॉब्लेम आणि रस्ता रो छोटा असल्यामुळं रस्त्यावर गाड्या उभ्या करून आणि हे करते. आणि मग रात्रीच्या का रात्रीची अशी घटना घडली की एक महिलावर एक ड्रायव्हर पान खाऊन थुकला आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे इशारे केले. आम्ही ती गाडी बघायला आले, येतोच तोच गाडीवाला महिंद्रा गेटमध्ये निघून गेला. आम्ही पोलीस कंप्लेंट केली. सात साडेसातच्या दरम्यानमध्ये आम्ही सगळे महिला आणि पोलीस स्टेशनला गेलो. पोलिसांनी विचारपूस केली. त्या टायमाला तो ड्रायव्हरमध्ये होता. आता तरी सगळं आम्ही जवळ निर्णय लागत नाही तवर इडून हलणार नाही. आम्हाला त्या गाड्या पाहिजे, ज्या महिलांवर जे चुकले तो माणूस पाहिजे, तवर आम्ही इडून हलणार नाही.
भाजप कामगार आघाडीचे विक्रम नागरे यांनी या ठिकाणी धाव घेत या चालकांवर कडक कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर महिंद्रा मटेरियल गेट या ठिकाणी येणाऱ्या स्क्रॅपच्या गाड्यांचा मोठा घोटाळा असून याचे सर्व पुरावे उपलब्ध असल्याचा आरोप विक्रम नागरे यांनी केला आहे. हे ट्रान्सपोर्टचे वाहन या ठिकाणी लागू न देण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
मार्केट मार्केट गर्दी होतात. मार्केटला दोन पाच हजार लोक रोज असतात आपल्या. तर या ताई मला मागच्या बोलल्या, ते दोन तीन लेडीज मला बोलल्या का नाही कोणतरी लोक आहे पण माहीत नाही. मग त्यांनी डाव ठेवून पाहिलं, त्यांनी गाडीवर त्यांनी हॉर्न दिला. रॉंग ही साईड होती ना, मग तो गाडा स्टार्टिंगलाच गाडा आहे. हॉर्न देत गेला, गाडी टच करून गेला आणि आला. त्यांनी काही लक्ष दिलं नाही. सात साडेसातच्या दरम्यान तो मार्केटला परत आला गर्दीच्या वेळेस. लाईटिंगचं आमचं मंडळाचं काम चालू आहे. तर त्यांची हुज्जत झाली. हुज्जत झाली तर यांनी मी यांना बोललो होतो, मी सहन नाही करायचं, ऐकून नाही घ्यायचं आता, आणि चपलीने जोडायचं. त्यांनी प्रत्युत्तर करायला गेलं तर अंगावर थुकला बी.
काय केलं, तो पळाला. मग तो इथपर्यंत आला, हा आतमध्ये गेला आणि तो यांना सगळ्यांना माहिती का हा तो इथनं इन आउट करतो, संध्याकाळी गाडी लावतो, सकाळी गाडी काढतो, परत चार वाजता येतो. त्यांनी काल फुटेज चेक करायचं, काल दिवसभर कोण कोण गाड्या होत्या आणि ते ड्रायव्हर लोक पाहिजेत. जो असेल तर शिक्षा झाली पाहिजे. एक नंबर आहे यांचं, आर टी ओ सी check करा, एकच नंबर डबल चालतो. आता एक सातपूरचा ट्रान्सपोर्टवाला आहे बरं का मामा, एक सातपूरचा ट्रान्सपोर्ट नाव सांगतो, माझ्याकडे प्रूफ आहे. दोन हजार एकवीसला त्या ट्रान्सपोर्टवाल्याच्या गाड्यांचे नंबर लावून यांनी एंट्र्या केल्या. जी एस टी कोण आला त्याला आला आणि गाड्या यांच्या स्क्रॅपच्या. असा मोठा स्कॅम्प आहे, आपल्याकडे सगळं प्रूफ आहे, आपण सगळं दाखवू. यांनी जर नाही केलं तर आम्ही यांचं कारवाई नाही केली तर आम्ही यांच्या खोल्यापर्यंत जाऊ. तर आम्ही या ट्रान्सपोर्टच्या गाड्या लागून देणार नाही म्हणजे नाही.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.